एक मुलगी होती माझ्या आयुष्यात, ती फक्त माझी गरीब परिस्थिती पाहून मला सोडून गेली. तिला याआधी तर कधी उत्तर नाही देऊ शकलो रे, पण ही कविता खास तिच्यासाठी की माझं तिच्यावरती प्रेम होतं, मी तिचाच होऊ लागलो. मग तिला कोणीतरी दुसरा भेटला, मी तिच्यासाठी गरीब होऊ लागलो. पण शपथ आहे आज मला, तू माझी गरीब परिस्थिती पाहून मला सोडून गेलीस ना गं, पण यानंतर मी दुसरं कोणावरच प्रेम करत नाही. आणि शब्द आहे माझा, मी गरीब म्हणून जन्माला जरूर आलोय ग, पण गरीब म्हणून कधी मरणार नाही.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल.
काही पोरींना माझं मुलांच्या साईडनी बोलणं पटत नसेल किंवा माझ्याविषयी त्यांच्या मनात नफरत असेल की सारखंच बोलते सारखंच बोलते, पण आज जितकी बाजू मी मुलांची घेते ना किंवा जितक्या भावना मी मुलांच्या मांडते, कदाचित एक मुलगा तेवढ्या गोष्टी कधीच बोलू शकला नसता, कारण हा समाज त्यांना कधीच असं एक्सेप्ट करणार नाही. इमोशनल मुलगा, रडणारा मुलगा, जास्त बोलणारा मुलगा, जास्त खुश राहणारा मुलगा, तेही समाजाला बघवत नाही. आणि माझ्या जागी जर आज मी ह्या गोष्टी बोलल्या नसते तर कदाचित कुठलाच मुलगा ह्या गोष्टी कधीच बोलू शकला नसता, त्याचं दुःख सांगू शकला असता ना त्याचा त्रास बोलू शकला असता. माझं काय मुलींशी असं वेगळं काही इंटेन्शन नाहीये, फक्त मला इतकंच वाटतं ना की समोरचा मुलगा जर लॉयल आहे, एकनिष्ठ आहे, खूप चांगला आहे, फक्त पैशात थोडा कमी आहे, एवढ्याशा गोष्टीसाठी त्याला सोडून देणं हे कितपत योग्य आहे?
फाटलेल्या नशिबाला किती
मुलांना आहे ना, मुलांना एक गोष्ट माहिती असते, जे मुलं मुलांमध्ये राहिलेली असतात, 100पैकी 95% मुलं ते मुलीचे बेस्ट फ्रेंड नसतातच, म्हणजे कंटिन्यू त्यांच्यासोबत रिलेशनशिपमध्ये यायचा प्रयत्न करत असतात, भले त्या मुलीला ऑलरेडी बॉयफ्रेंड असू दे. सगळ्याच मुली अशा असतात असं नाही आहे, बट मोस्ट ऑफ the मुली बेटर ऑप्शन शोधत असतात. जर मुलगी बोलते I love you आयुष्यभरासाठी, बट मुलांना ते खरं वाटत नाही. यात मुलांची चुकी असं नाही आहे, त्यांनी समाजामध्ये ऑब्झर्व केलेलं असतं, म्हणजे त्यांना असं वाटत असतं जे बाकीच्यांसोबत झाले ते माझ्यासोबत नको व्हायला. मुलं सारखं बोलत असतात, ह्याला बोलू नको, त्याला बोलू नको. ह्याचा अर्थ असं नाही आहे की मुलं टॉक्सिक असतात. मुलांचं प्रेम जास्त असतं म्हणून ते बोलत असतात. त्यांना असं वाटत असतं की माझ्यापेक्षा जर चांगला कोणी हिला आवडला तर मलाही सोडून जाईल. तर असं म्हणणं नाही आहे की रिलेशनशिपमध्ये आल्यावरती मुलींनी मुलांना काहीच नाही बोललं पाहिजे किंवा मुलांनी मुलींना काहीच नाही बोललं पाहिजे. तुम्ही ना तुम्ही लॉयल असाल किंवा माइंडच्या लेवलला कमिटेड असाल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. बट ना आजकालची पिढी खूप म्हणजे अनस्टेबल झाली आहे, लगेच अट्रॅक्ट होते कोणाकडं पण. सो खूप मुली रिलेशनशिपमध्ये आल्यावरती मुलगा ह्यासोबत बोलू नको, त्यासोबत बोलू नको बोलत असल्यामुळे ब्रेकअप करतात. अरे तुम्ही त्याला हो बोललेत, त्याला थोडा तरी हक्क आहे तुमच्यावर. त्यामुळं तुम्ही ऑलरेडी आधीच त्याला क्लिअर करून ठेवा की हे माझे 4-5 मित्र आहेत, त्यांना मी बोलेल आणि मी तुझ्यासोबत लॉयल पण राहील. त्यामुळं काय होतं, मुलांचं थोडंफार टेन्शन कमी होतं, मग चांगलं रिलेशनशिप जातं.
दादा, एक विचारू?
हा विचार.
तू अजून त्या मुलीला विसरला नाहीयेस ना? उरलो हरलो, कारण तुझ्या मोबाईलचा पॅटर्न लॉक सुद्धा तिच्याच नावाचा. आपुलाच एकटा चालू किती उरलो हरलो दुःख झाले सोबती.
थोडंसं पचणार नाही भाऊ, पण रिकाम्या खिशामुळे ना मैत्री टिकते ना प्रेम.
खूप जणांची वेगवेगळ्या प्रकारे लव्ह स्टोरी एंड झालेली असते. म्हणजे काय काय लव्ह स्टोरीमध्ये तर अजून पण जिवंतपणा उरलेला असतो. म्हणजे ती मुलं त्या मुलीची अजून पण वाट बघत असतात. त्यांना असं वाटत असतं काहीतरी होईल, चमत्कार होईल आणि त्या मुलीचा कॉल त्यांना परत येईल. म्हणून ना तुम्ही बघा कधी पण मुलं ना मुलं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सहसा लवकर चेंज नाही करत. मुलींनी एवढं कठोर वागून सुद्धा म्हणजे मुलांना असं वाटत असतं की यार मी तिला एवढा जीव लावला आहे, तिला 100% माझी आठवण येत असेल. बट ते कसं असतं ना, आपल्याकडे समजा आधीचा फोन आहे त्याच्यापेक्षा भारी फोन जर आपण घेतला तर आपल्याला तिची आठवण येत नाही. तसंच मुलींचं पण असतं, मुली पण आपल्याला पूर्णपणे विसरलेलं असतं. त्यांना माहीत असतं 100% ती मुलगी परत येणार नाही यांच्याकडं, पण तरी पण मुलं होप सोडत नाहीत. त्यांच्या मनामध्ये थोडी तरी आशा असतेच. त्यांना असं वाटत असतं की तिचा आत्ता जो बॉयफ्रेंड आहे त्यांनी म्हणजे तिच्यासोबत वाईट वागायला पाहिजे आणि तिला आपली आठवण यायला पाहिजे. रिलेशनशिप एंड झाल्यावरती 1-2 महिन्यामध्ये मुली मुलांना 90% विसरून टाकतात. पण मुलं तसं नाही करत. मुलांचं अक्षरशः लग्न जरी झालं ना तरी त्यांच्या मुलीचं नाव ते तिच्यावरनं ठेवत असतात. मुलांनी ना मुलांनी बाहेर दुनियाशी किती वाईट वागू दे, त्यांच्यामध्ये किती वाईट सवय असू दे, बट जन्मल्यापासून जी लॉयल्टी, जे प्रेम त्यांच्यामध्ये मुलींबद्दल असतं ना, म्हणजे कदाचित ते देवाने त्यांना दिलेलं असावं. तुम्ही एक सुविचार ऐकला असेल बघा, मुलं ही देवाघरची फुलं. तो सुविचार खराच आहे असं वाटतं.
पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटन तुझं तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्या सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिंदास फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. बघ मग किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको तुला, कुणाला तरी सांगत जा. मित्र असतेच कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तसंच मस्त जगत जा. अरे पैसा नाही लागत त्याला, मनातलं मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्र तुझी, येऊन फक्त भेटत जा.
अडवायला उंबरासारखा, अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
सगळे बोलतात मुलं खूप लवकर मूव्ह ऑन करतात, पण ब्रेकअपच्या दुसऱ्या महिन्यातच मुली फोटो डिलीट करतात, दिलेल्या भेटवस्तू, आठवणी, घेतलेले कपडे सगळ्या गोष्टी जाळून टाकतात. पण त्याला तुम्ही 10 वर्षानंतर जरी विचारलं ना की ती कुठे आहे, ती कशी आहे, तरी तिच्याबद्दल ते चांगलंच बोलणार. अरे मूव्ह ऑन होतं सोडा, त्याच्या फोनमधील तिचा एक फोटो सुद्धा डिलीट करणं त्याच्या जीवावर येऊन जातं.
सहज लोक बोलतात की मुलं खूप लवकर मूव ऑन करतात. नाही, मुलं मूव ऑन होतच नाही.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या.